नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अस्तरची क्राॅसपट्टी कशी तयार करायची हे पाहणार आहे आणि ती क्राॅसपट्टी आपण पुढच्या भागाला कशी जोडायची एकदम फिनिशिंगसहित हे पाहणार आहे. तर या इथे पहा, मी कटोरीला आणि साईड पार्टला अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर आता ही क्राॅसपट्टी आहे. तर या इथे पहा, अशा पद्धतीने मी क्राॅसपट्टी कट करून घेतलेली आहे. दोन अस्तरची आणि दोन मेन फॅब्रिकचे क्रॉसपट्टे आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपण कटोरीला टक्स देऊन साईड पार्टला कटोरी जोडून घेऊया. तर यातला मी एक पार्ट तयार करून दाखवणार आहे. तर या इथे पहा, कटोरीला टक्स देताना नेहमी आपण एकावरती एक टोक ठेवून टक्स देत असतो. तर या इथे दीड आणि पावणे तीन इंचाचा आपल्याला टक्स घ्यायचा आहे. रुंदीला टक्स दीड इंच घ्यायचा आणि उंचीला असा तिरका टेप ठेवून पावणे तीन इंच टक्स घ्यायचा आहे. याने पफ एकदम परफेक्ट येतो. तर याआधी आपण काय करायचं, जे एक्स्ट्रा काही कपडा असेल जो कटोरीचा सेंटर केल्यानंतर राहतो तो आधी कट करून काढायचा अशा पद्धतीने. आणि अजून एकदा आपण टक्स बरोबर आहे की नाही हे चेक करून घेऊया. आता या इथे शिलाई देऊन घेऊया. एक शिलाई दिली की पहिल्यांदा आपल्याला कटोरीचा पफ व्यवस्थित आहे का, टक्स व्यवस्थित आलेला आहे का हे चेक करायचं आहे. तर या इथे कटोरीचा आकार, पफ आणि टक्सही एकदम परफेक्ट आलेलं आहे. तर आता आपण या इथे डबल शिलाई देऊन घेऊया. डबल शिलाई म्हणजे दुसरी शिलाई आपल्याला थोड्या अंतरावरती घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला जो टक्स आहे तो कट करून काढायचा आहे. जर तुम्हाला हा टक्स कट करून काढायचा नसेल तर या इथे टक्स तो आहे तो दुमडून त्या तिथे शिलाई द्यायची आहे. तर आता आपण साईड पार्टला कटोरी जोडून घेऊया. त्यासाठी आधी कटोरीचं जे टोक आहे ते थोडंसं एक्स्ट्रा पुढं ठेवून कटोरी जोडत यायचं आहे. तर या इथं मी हळूहळू अशी कटोरी जोडत येत आहे. जर कटोरी ओढली तर लांबते, कारण ती आपण उरेप कपड्यामध्ये कट केलेली असते, त्यामुळे जास्त कटोरी आपल्याला या इथे ओढायची नाही. तर या इथे अशा प्रकारे कटोरी जोडून झालेली आहे. तर या इथे आपण डबल शिलाई देऊन घेऊया.
आणि साईड पार्टला थोडं पाव इंच एवढं एक्स्ट्रा राहिलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. जे काही एक्स्ट्रा कपडा असेल ते वेळोवेळी लगेचच कट करून घ्यायचं. आता या इथे हा पार्ट आपला असा छान असा तयार झालेला आहे. या इथे गळ्याजवळही थोडंसं एक्स्ट्रा वाटत आहे तेही मी कट करून घेत आहे.
खाली ठेवायचं, खाली आपण वाचतो इथं.
आणि मंत्र म्हणायचं.
त्याच्यावर हात ठेवायचा आणि मंत्र म्हणायचा सात वेळा.
तर आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे.
नऊ पिवळ्या पिशवी.
तर या इथे पहा
सात अकरा.
क्राॅसपट्टी सरळ कपड्यावरती ठेवायची आहे. या इथे पहा सरळ कपड्यावरती क्राॅसपट्टी अस्तरची ठेवलेली आहे. हा सरळ कपडा आहे आणि आतील कपडा हा उलटा कपडा आहे. तर या इथे पहा मी सरळ कपड्यावरती अशा दोन क्रॉसपट्ट्या ठेवून घेतल्या
अहो, माझं सामान पिवळ्या आहे.
अस्तरच्या. आता अस्तरची क्रॉसपट्टीमधील एक क्रॉसपट्टी काढून खाली ठेवायची अशा पद्धतीने आणि एक साईडला करून घ्यायची. म्हणजे शिलाई द्यायच्या वेळेस आपल्याला अस्तरची क्रॉसपट्टी ही सरळ बाजूवर असली पाहिजे, उलट्या बाजूवर आली नाही पाहिजे. तर या इथे अर्धा इंचावर आपण एक शिलाई देऊन घेऊया.
स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे.
सरळ कपड्यावर क्रॉसपट्टी ठेवून आतील बाजूला फोल्ड केली की ती आतमध्ये जाते, नाहीतर आतला जो कपडा आहे तो वर येण्याची शक्यता असते. तर या इथे पहा दुसऱ्या क्रॉसपट्टीलाही लगेच शिलाई देऊन घेऊया. तर मी तुम्हाला परत एकदा सांगते की या इथे मी मेन फॅब्रिक आहे हे सरळ आहे, उलटं नाही. सरळ फॅब्रिकवरती मी अस्तरची क्रॉसपट्टी आधी ठेवून घेतलेली आहे.
तारक मंत्र
आता या इथे अस्तरची क्रॉसपट्टी अशी करायची आणि या इथे थोडंसं नखाने प्रेस करायचं आणि या इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आपल्या उजव्या हाताला अशी क्रॉसपट्टी करायची आणि या इथे दाबटीप देऊन घ्यायची. तर आता या इथे आपण एक क्रॉसपट्टी तयार करून घेऊया. तर आता दाबटीप दिली, तिथून आपल्याला क्रॉसपट्टी फोल्ड करायची आहे, म्हणजे अस्तरचा कपडा आतमध्ये घालवायचा आहे आणि एकदम कडेला टीप देऊन घ्यायची आहे. या इथे एकदम कडेला टीप घ्यायची. तर या इथे टीप देऊन झाली की आपण जो एक्स्ट्रा कपडा शिल्लक राहतोय तो कट करून क काढायचा आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने कपडा कट केलेला आहे. बरोबर अस्तरच्या क्रॉसपट्टी बरोबर मेन फॅब्रिकचाही कपडा मी कट केलेला आहे. अशा पद्धतीने आपली एक क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. तर आपण दुसरी क्रॉसपट्टी पण तयार करून घेऊया. तर दुसऱ्या क्रॉसपट्टीचाही कपडा मी असा फोल्ड करून घेतला, अस्तर आतमध्ये फोल्ड करून घेतलं आणि या इथे एक टीप देऊन घ्यायची. अगदी सावकाश असं नवीन शिकणारे आहेत त्यांनी शिलाई द्यायची आहे. तर आता या इथेही आपण जे काही एक्स्ट्रा आहे ते कट करून घेऊया. आता ही अस्तरची क्राॅसपट्टी तयार झालेली आहे. तर ही आता आपण जोडायची कशी हे पाहूया. तर या इथे मी दोन्ही क्रॉसपट्ट्या समोरासमोर ठेवून घेतल्या आणि त्या बरोबर आलेल्या आहेत का हे आधी चेक करून घेतलं. तर आता या इथे पहा, जे मेन फॅब्रिक आहे ते मेन फॅब्रिकवरतीच असं या पद्धतीने ठेवायचं. तुम्ही या इथे पाहू शकता मी कशी ठेवलेली आहे क्रॉसपट्टी आणि अशा पद्धतीने मी या इथे अस्तरची क्रॉसपट्टी वर आली पाहिजे अशा पद्धतीने या इथे ठेवायची. मेन फॅब्रिकवरती मेन फॅब्रिक गेलं पाहिजे. आता हा जो मधला भाग आहे तो पहा या इथे असा गुंडाळून घ्यायचा आणि त्यावरती अस्तरची क्रॉसपट्टी आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे तिन्ही भाग एकत्र करायचे, एकमेकावरती ठेवून घ्यायचे आणि या इथे शिलाई द्यायची आहे. आता या इथे आधी लॉक करून घ्यायचं आणि या इथे तिन्ही भाग व्यवस्थित एकमेकावरती ठेवून शिलाई देत यायचं आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता आधी अस्तरचा अस्तरची जी क्रॉसपट्टी आहे ती ठेवायची, मग मधला भाग ठेवायचा आणि वरून मेन फॅब्रिकची जी क्रॉसपट्टी आहे ती ठेवायची आणि या इथे सरळ शिलाई देत यायचं आहे. तर या इथे लास्ट आहे, इथेही आपण लॉक करून घ्यायचं म्हणजे आपली शिलाई निघत नाही. आता या इथे आपण डबल शिलाई देऊन घेऊया.
आता आपला जो मधला भाग आहे कटोरीचा तो बाहेर काढायचा आहे. तर इथून असा आपल्याला हा भाग बाहेर काढायचा. तर तुम्ही या इथे पाहू शकता एकदम फिनिशिंग सहित आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी. तर या इथे कटोरी, क्रॉसपट्टी आणि साईडचा पार्ट तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट आलेले आहेत. तर क्रॉसपट्टी या इथे थोडी पाव इंच एवढी एक्स्ट्रा दिसत आहे, पाव इंचालाही कमीच आहे, तर ती आपण कट करून सरळ करून घ्यायची आहे. तर या इथे कटोरी आणि क्रॉसपट्टी ही सरळ दिसली पाहिजे अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या इथे पाहू शकता किती फिनिशिंग आलेलं आहे आणि आतल्या बाजूने हे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. तर एकदम परफेक्ट आणि फिनिशिंग सहित मी पुढचा भाग तयार केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हीही तयार करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे व्हिडिओ हे आहेत ते तुमच्याजवळ लगेच पोहोचतील. धन्यवाद.